2017 नंतर तब्बल 9 वर्षांनी चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक होते आहे आणि या 9 वर्षांमध्ये चंद्रपूर शहराचा नेमका विकास किती झाला हे जर बघायचं असेल तर आपण महापौरांकडे बघू शकतो, कारण महापौर हे अत्यंत महत्त्वाचं पद समजलं जातं आणि त्यांच्या प्रभागामध्ये किती विकास झाला यावर आपण चंद्रपूर शहराचा विकास किती झाला याचा अंदाज लावू शकतो. सोबतच जे विरोधी पक्षनेते आहेत, जे सत्ताधाऱ्यांना धारेवर धरतात, त्यांच्या प्रभागामध्ये देखील असा विकास झाला असावा असं आपण गृहीत धरू शकतो. तर एक दुग्ध शर्करा योग वडगाव प्रभागामध्ये जुळून आलेला आहे आणि याच प्रभागामधून महापौर राखी कंचर्लावार निवडून आलेले आहेत आणि सोबतच जनविकास सेनेचे अध्यक्ष, विरोधी पक्षनेते समजले जाणारे पप्पू देशमुख देखील निवडून आलेले आहेत. त्यामुळे विकासाचा खरा आदर्श नमुना आपल्याला इथे बघायला मिळेल अशी आपली अपेक्षा असेल, कारण इथले रस्ते जे आहेत त्या सिमेंटच्या रस्त्यांमध्ये नेमके कुठले मटेरियल टाकण्यात आलेले आहे हा प्रश्न तुम्हाला इथे आल्यानंतर नक्कीच पडेल. सोबतच जे रस्त्यांचे जाळे इथे पसरवण्यात आलेले आहेत, एका रस्त्याचा दुसऱ्या रस्त्याशी कुठलाही संबंध नाही, हा देखील एक अत्यंत चांगला आणि अभ्यासाचा विषय असू शकतो. सोबतच या प्रभागामध्ये अनेक धनदांडगे आणि पॉवरफुल व्यक्ती इथे राहतात. या पॉवरफुल व्यक्तींसाठी नेमकं काय करण्यात आलं हे देखील तुम्ही बघू शकता. मुख्य रस्त्याचं विस्तारीकरण झाल्यानंतर देखील आलिशान बंगल्यासमोर त्यांच्या गाड्या राहाव्या म्हणून विजेचा खांब हटवण्यात येत नाही. दुसरा एक धनाढ्य व्यक्ती जो आहे तो मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करतो, त्याचा सर्व्हिस रोड गिळंकृत करतो. तिसऱ्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल भारतीय जनता पक्षाच्या एका मोठ्या नेत्याची इथे जागा आहे. त्या नेत्याने एक संरक्षण भिंत बांधली आणि त्यामध्ये मुख्य रस्ता गिळंकृत केलेला आहे, त्याची काही जागा गिळंकृत केलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे महानगरपालिकेचे जे विजेचे खांब आहेत ते देखील आपल्या सुरक्षा भिंतीच्या आतमध्ये घेतलेले आहे. त्यामुळे इथे नियमाची अंमलबजावणी किती सक्षमपणे होते हे देखील तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच हा प्रभाग पूरग्रस्त प्रभागामध्ये येतो. इथे कुठल्याही पद्धतीचा बांधकाम करण्याची बंदी लावण्यात आलेली आहे. मात्र तरीही या 9 वर्षांमध्ये एक बिल्डर लॉबी सक्रिय होते आणि एक मोठी टाउनशिप इथे उभारली जाते. एक छोटं शहर वाटावं इतकी मोठी ही टाउनशिप आहे. आणि हे कुणामुळे होतं म्हणजे इथे सत्ताधारी आणि विरोधक कोणीच एकमेकाला या संदर्भामध्ये आपल्या प्रभागामध्ये प्रश्न विचारत नाही, धारेवर धरत नाही आणि मग हे भांडतात कुठं? 5 वर्ष गुन्हागोविंदाने राहतात, मग भांडतात कुठे? तर भांडतात हे सभागृहामध्ये भांडतात महानगरपालिकेच्या, ते राजकीय व्यासपीठावर भांडतात, ते राजकीय श्रेयवादावरून भांडतात, ते एकमेकांवर आरोप करण्यासाठी भांडतात, आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी भांडतात. तर आपल्याला असं वाटतं की आपल्याला राजकारण बऱ्यापैकी कळतं, मात्र सत्ताधारी आणि विरोधकांना फार चांगल्या पद्धतीचं राजकारण कळतं, कारण त्यांना कुठल्या वेळेस बोलायचं आणि कुठल्या वेळेस शांत राहायचं, गप्प राहायचं हे चांगलं कळतं. तर विकासाचा जर चांगला मॉडेल जर तुम्हाला बघायचा असेल, चंद्रपूर शहराचा नेमका विकास काय झाला, तर वडगाव प्रभागामध्ये येऊन एकदा अवश्य भेट द्या.